नमस्कार मित्रांनो, आजची स्टोरी आपल्याला यवतमाळ येथून आलेली आहे. पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव त्र्यंबक असं आहे. मित्रांनो, कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये काही अशा घटना घडतात की त्या त्यावेळेस तर काही वाटत नाही, पण जेव्हा नंतर आपण त्या घटनांचा काही इमॅजिनेशन करतो आपल्या डोक्यामध्ये, त्यावेळेस आपल्याला समजतं की अरे बापरे, आपण बरं झालं तिथून निघलो, नाहीतर आपल्या जाग्यावर आपल्यासोबत काय झालं असतं काय सांगता येत नाही. असंच आजच्या घटनेमध्ये सुद्धा आहे की एक अशी कृती, एक असं कार्य त्र्यंबकसोबत झालं की त्याला विश्वासच पटला नाही की माझ्यासोबत हे सगळं झालंय. आणि जेव्हा त्र्यंबक विचार करतो ना की खरंच यार, मी तिथून निघलो बरं झालं, नाहीतर मी आज जिवंत नसतो. बघा, त्र्यंबक जे आहे ना तो थोडासा ड्रिंक करतो आणि जरा जास्तच ड्रिंक करतो. त्याला रोज संध्याकाळी एक क्वार्टर लागतेच, त्याला सवयच आहे, क्वार्टर पिल्याशिवाय त्याला झोप येत नाही. पण एवढं की तो त्र्यंबक आहे ना, तो घरी येऊन काही वादावाद घालत नाही. तो गपगुणानं पितो, येतो, झोपी जातो. उलटे त्याच्या घरचे त्याला ओरडतात, शिव्या देतात, कलमा करतात, पण जो त्र्यंबक आहे तो तोंडामधून एकही शब्द काढत नाही. तर त्र्यंबक जो आहे तो दिवसभर काम करायचा आणि संध्याकाळी जे काय पण पैसे आले त्याच्यामधले अर्धे पैसे तो आपल्या घरी बायकोला द्यायचा आणि अर्धे पैसे त्याच्या ती दारू पिऊन टाकायचा. त्र्यंबक असा कुठं महिन्यानं नव्हता किंवा कुठं असा नव्हता की समजा जायचं 8 दिवस काम करायचं नंतर पैसे भेटायचे, नाही. तो एक असा माणूस होता की रोज नव्या मालकाकडं जायचं, नवं काम करायचं आणि काम झाल्या झाल्या पैसे हातात घेऊन आपल्या घराकडे यायचं. त्याची पूर्ण लाईफ अशी सुरळीत चालत होती. कशाचंही दुःख नव्हतं, कशाचंही टेन्शन नव्हतं, मुलबाळ नव्हतं, एक बायकोच होती, आई वडील होते, ते त्यांचं बघत होते आणि याची फॅमिली ही याचं बघत होते. मग याच्यासोबत काय, रोज दारू प्यायची, अर्धे उरलेले पैसे बायकोच्या हातामध्ये द्यायचे. बायको थोडी कुडकुड करायची आणि गप्प बसायची. लगेच घंटा दीड घंट्याच्या नंतर बायकोसुद्धा लाड करायची, कारण की जो त्र्यंबक होता तो तिच्या बायकोला फार आवडायचा आणि त्यालाही त्याची बायको फार आवडायची. तर रोजच्या प्रमाणे तो आजही कामाला जातो, पण यावेळेस कामाला जाताना तो शहराच्या बाहेर जातो. एक खड्डा खतायचा असतो, त्याच्यासाठी त्र्यंबकला एका माणसाने चांगली मजुरी देण्याचं सांगितलं होतं आणि त्र्यंबक त्याच्यासोबत गेला. आता खड्डा फार मोठा खतायचा होता, कमीत कमी एक पुरुष खड्डा खतायचा होता. असा आडवाही एक पुरुष आणि उभाही एक पुरुष. आता त्र्यंबकला वाटू लागलं की यार एवढा मोठा खड्डा हा माणूस का खततोय, कशामुळं खततोय. पण त्र्यंबकचं मन म्हणलं की जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एवढा खड्डा खतायचेच 1000 रुपये भेटतायत, तर आज आपल्याला मस्त पोट भरून दारू पिता येते, मग याचं हे काही का करणं, आपलं आपण काम करायचं, विषय संपला. मग ज्या जागेवर त्र्यंबकला खड्डा खतायला सांगितला होता त्या जाग्यावर तो माणूस आला. माणसाने जागा दाखवली. तो माणूस म्हणला की बघ, 5 फूट खड्डा खतल्याच्या नंतर तुला एक वस्तू भेटल आणि त्याच्यानंतर पुन्हा 5 फूट खड्डा खतल्याच्या नंतर अजून एक वस्तू भेटल. असा 10 फूट आपल्याला खोल खड्डा खतायचा आहे. विचार कर, 10 फूट. आता त्र्यंबक म्हणला की हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण ते त्र्यंबकला 10 फूट खड्डा खतण्यासाठी त्याला 2 दिवस लागले आणि ज्या जागेवर त्याला खड्डा खतायचा होता त्या जागेवर 20 फूट काळी होती, त्यामुळे त्याला काही तेवढं काही फारसं अवघड गेलं नाही. तरीसुद्धा त्र्यंबकला खतायला 2 दिवस लागले. पहिल्या दिवशी त्याने 5 फूट खतला आणि 5 फूट खतल्याच्या नंतर त्याला एक कापड सापडलं, ज्या कापडामध्ये काहीतरी बांधून ठेवले होतं. ते त्र्यंबक तो कापड उचलतो, त्याच्यामध्ये बघतो, तो उखळत नाही त्याला, त्याला वरूनच बघतो. त्र्यंबक तसा फार इमानदार होता. कोणाची जर एखादी वस्तू जरी खाली पडलेली असली ना तरी तो उचलायचा नाही. कुठं जर कामाला गेला आणि तिथं गेल्याच्या नंतर त्या शेतमालकाच्या इथं, त्या मालक घराच्या इथं काय पडेल असलं तो उचलायचा नाही. इमानदार होता तो, एकदम इमानदार, स्वाभिमानी होता. फक्त एवढंच की तो दारू जास्त प्यायचा. मग त्याचा 5 फूट खतनं झाल्याच्या नंतर त्याला एक कापड सापडलं, ज्या कापडामध्ये काही वस्तू ठेवलेल्या होत्या आणि त्या असं वाटत होतं की खूप जुनं कापड होतं. आता तुम्हाला माहिती आहे की प्लास्टिक जे आहे ते विरघळत नाही, तसंच या प्लास्टिकच्या पन्नीमध्ये काहीतरी बांधून त्या याच्यामध्ये ठेवलेलं होतं. तो पन्नी घेतो, बघतो, त्याला काय थोडं विचित्र वाटलं आणि तो पन्नी थोडी साईडला टाकतो. त्याच्या मालकाला फोन लावतो, मालक एक वस्तू आढळली, तुम्ही या. त्याचा मालक असा पळत आला की बघायचं कामच नाही, जसं की फार महागडी वस्तू आहे आणि तिथं ती त्याच्यासाठी खूप किमती आहे. आणि तो त्याला म्हणतोय की कशी कशी सापडली, कापडामध्ये आहे का, गाठ मारलेली आहे का, त्याच्यामध्ये काही लालसर लालसर दिसतंय का, अशा प्रकारे. त्र्यंबक म्हणतो की हो या. त्र्यंबकने अशी अलगद अशी साईडला अशी टाकून दिली. मालक तिथं आला. तिथं आल्याच्यानंतर पहिले त्र्यंबकवर ओरडला की तू ही वस्तू अशी का फेकून दिलीस तिकडे, तुला हातात धरून ठेवता येत नाही का? त्र्यंबक म्हणला की अहो मी सहज फेकून दिली, मला काय असं वाटलं नाही की ती असेल म्हणून. पुन्हा तो त्याचा मालक म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, उघडून तर पाहिलं नाही ना? त्र्यंबक म्हणतो की नाही, मी नाही बघितलं उघडून. त्याचा मालक ती पन्नी घेतो आणि त्याच्या घरामध्ये निघून जातो. आता जो जो खड्डा होता ना तो त्याच्या घराच्या माजून होता, माझ्या मागून होता आणि त्याचं घर शेतामध्ये होतं, त्याचं फार्म हाऊस होतं आणि तो त्याच्या फार्म हाऊसमध्येच राहायचा. तर तिथं तो 5 फूट खड्डा खटल्याच्या नंतर त्र्यंबकला थोडं थकल्यासारखं वाटलं. तो उठला आणि मालकाला म्हणलं की मालक मी आता परत उद्या येतो. आता मालकाला वाटलं की यार यांना आत्ताच खड्डा खतायला पाहिजे होता सगळा.
तो त्र्यंबकला म्हणला की यार काय झालं, तू खत ना लागू दे ना, किती लागतील तेवढे पैसे, मी तुला अजून पैसे देतो, पण खड्डा माझा पूर्ण करून जा. तर त्र्यंबक म्हणला की नाही नाही, मला माझी बायको घरी वाट बघते आणि मला इतका वेळ नाही काम करता येणार. रात्रीचे 7 वाजलेत, सकाळी 10 वाजल्यापासून आलेला आहे मी, नाही जमत मला, मी करतो एवढं आणि जातो. आता तुम्ही म्हणसाल की सकाळच्या 10 वाजल्यापासून संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत 20 फूट म्हणजे 10 फूट खड्डा याला झाला नाही का? बघा, त्र्यंबक जो आहे ना तो एक नॉर्मलसा बेवडा माणूस होता, त्याला काय फारसं मोठं काम जमत नव्हतं. तर असा 10 फूट आणि असा 10 फूट फार उशीर लागतो खतायला. तर त्याने 5 फूट खोल खतला होता आणि 5 फूट असा लांब खतला होता. तर त्र्यंबक असं म्हणून तिथून निघतो. त्याचा मालक फक्त त्याच्याकडे बघतच होता. मालकाने त्याला 1000 रुपये दिले आणि वरून 100 रुपये जास्त दिले. त्याला म्हणलं की बघ, काही जरी झालं ना उद्या तू ये, वाटलंस तर तू अजून 100 रुपये घे, पण उद्या तूच ये, कारण की तू जे काम सुरू केलं आहे ते तुला काम संपावं लागेल. त्र्यंबक तिथून निघाला. पण तिथून निघता निघता त्र्यंबकला असं थोडंसं ऑकवर्ड फील व्हायला लागलं, जसं की त्याला पश्चाताप होतोय इथे येऊन काम करण्याचा, इथं काम ते खड्डा खतण्याचा. त्याला असं वाटत होतं की काहीतरी मी चुकीचं करतोय आणि त्याला असं मनामधून वाटत होतं. आणि त्या दिवशी त्यानं अजिबात दारू पिली नाही. तो सरळ घरी निघून गेला आणि बायकोच्या हातामध्ये मालकानं दिलेले 1100 रुपये ठेवले. बायको अगदी खुश झाली. बायको म्हणली की अहो इतकं मोठं पैसे तुम्ही काय काम केले आज? तो म्हणला की एक माणूस होता, तो आला आणि मला त्याच्या शेतामध्ये घेऊन गेला. तो शेतातच राहत होता आणि त्याच्या पाठीमागं मला त्यानं खड्डा खतायला लावला, 10 फूट खोल आणि 10 फूट असा रुंदी लांबणीचा. तर माझ्याच्यानं 5च फूट झाला आणि 5 फुटाचा रुंदी झाला, म्हणजे 10 फूट असा रुंदी गेला मी, पण खोल 5च फूट झाला आहे. तर तो म्हणतो की पुन्हा उद्या ये. आणि आमचं बोलणं फक्त 1000 रुपयाचं झालं होतं. त्याने 100 रुपये पुन्हा जास्त दिले आणि तो म्हणला की उद्या ये, तुला उद्या 200 रुपये जास्त देतो, पण माझं काम तूच पूर्ण करून दे, दुसरं कोणी नको. आता असं म्हणल्याच्या नंतर त्याच्या बायकोला काही कळत नव्हतं. जे बायको म्हणले की ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे, एरी तर दुसरीकडे कामाला जाताना जायचं. तिचं 1000 रुपये म्हणजे आज 1100 रुपये दिले त्यांना, उद्या 1200 देतो म्हणला तो, अजून काय पाहिजे. पण त्र्यंबकले ना करमत नव्हतं त्या कामामध्ये. त्याला असं वाटत होतं की यार काहीतरी ना गडबड आहे, कारण की त्या पन्नीमधलं सामान पण थोडं विचित्र विचित्र दिसू लागलं, जसं की काही जादू टोण्याचं सामान. आता जो त्र्यंबक आहे तो रात्रभर मस्त बायकोसोबत बोलतो राहतो आणि सकाळ झाली की जेवण वगैरे करतो. 9:30-10च्या दरम्यान त्याच जागेवर जाऊन उभा राहतो ज्या जागेवर कालच्या जागेवर जाऊन उभा राहिला होता. आणि कालच्याप्रमाणेच त्याचा मालक तिथे येतो गाडी घेऊन, त्याला म्हणतो बसा. फोर व्हीलर, चांगली महागडी फोर व्हीलर, कमीत कमी 12 ते 13 लाख रुपयाची फोर व्हीलर.
तो त्याच्या गाडीमध्ये बसतो आणि शेताकडे जातो. जिथं तो खड्डा खतू लागला तिथंच तो नेऊन त्याला टेकवतो. तिथं पुन्हा त्याला खड्डा खतायला लावतो, म्हणजे ते खड्डा खाली घालायला लावतो. आता खड्डा खाली घालता घालता आज त्याचं जे राहिलेलं 5 फूट होतं ते तो आरामशीर आणि पद्धतशीर खतून टाकतो. खतल्याच्या नंतर 5 फुटाच्या खाली त्याला 3 हाडकाचे तुकडे सापडतात आणि ते हाडकाचे तुकडे थोडेसे वेगळेच होते. त्या हाडकाच्या तुकड्यांवरून असं वाटत होतं की ते माणसाच्या हाडकाचे तुकडे आहेत. पण त्र्यंबकला काय करायचं आहे, तो असा विचार करून तिथं खतत होता. मग त्याला ते 3 हाडकाचे तुकडे सापडले. त्याच्या मालकाला तो म्हणला की बाबा इथं 3 हाडकाचे तुकडे आहेत आणि ते असे एकावर एक लावलेले आहेत. आणि कमालची गोष्ट तर अशी की जेव्हा त्र्यंबक खतू लागला त्यावेळेस तो इकडं तिकडं बघत नव्हता की कोणती वस्तू येईल का काय नाही. तो सरळ खतू लागला आणि खत्ता खत्ता एक छोटासा चापट गोटा लागला. त्या गोट्याच्या बरोबर कोणत्यावर त्याची तिकास लागली आणि त्या तिकाशने तो गोटा जो आहे तो निघाला आणि त्याच्या खाली ते 3 हाडकं सापडले, जे की अशा प्रकारे ठेवलेले होते ट्रायंगलमध्ये, त्रिकोणमध्ये. तो मालकाला फोन लावतो की मालक इथं असा असा आहे. त्याचा मालक पुन्हा तशाच प्रकारे तो धावत धावत येतो आणि तो आल्याच्या नंतर त्र्यंबकला म्हणतो की बघ मी जसं सांगेल ना तुला तसेच ते हाडकं उचलायचेत. त्र्यंबक म्हणतो की हां ठीक आहे. त्याचा मालक म्हणतो की 1 2 3 अशा प्रकारे उचल आणि उचलायचं तुला फक्त उजव्याच हातानं, पहिले उजवा पाय समोर करायचा आणि उजव्याच हातानं उचलायचं आहे. त्र्यंबक म्हणला की मालक तुम्ही असं काय करता, तुम्ही मला नाही करायचं, मी नाही करणार आहे, मला नका देऊ पैसे. त्याचा मालक म्हणला की कर चुपचाप, इतकं केलं आहे ना फक्त एवढंच कर आणि तुझे तू पैसे घेऊन चाल, निघ लवकर पटकर घराकडं तुझ्या, इथं थांबू नको आणि असं समज की मी तुला आणि तू मला ओळखत पण नाही, समजलं का तू? त्र्यंबक म्हणला की ठीक आहे बाबा. त्याचा मन म्हणलं ओके, काय प्रॉब्लेम नाही. त्याने जसं सांगितलं तशा प्रकारे त्याने ते हाडकं उचलले, त्याच्या मालकाच्या हातामध्ये दिले. त्याच्या मालकाने एक लाल कपडा आणला होता, ते लाल कपडा असा समोर केला आणि त्याच्यामध्ये ते तिन्ही हाडकं ठेवले, ते गोळा केले आणि आपल्या त्या घरामध्ये निघून गेला. त्र्यंबक तिथं पगार नेण्यासाठी गेला. मालक तिथं बसलेलाच होता, पण यावेळेस मालकाने त्याला 1400 रुपये दिले. कालच्या वेळेस 1100 दिले होते, 100 आगाव, आणि तो म्हणला होता की मी 200 आगाव देतो, पण यावेळेस त्याचा मालक त्याला म्हणला की मी तुझ्या कामावर ना फार खुश झालो आहे, माझ्याकडून तुला 400 रुपये आगाव, 400 रुपये, जा ऐश कर. त्र्यंबक तिथून निघाला. निघल्याच्या नंतर काम पूर्ण झालेलं होतं, काही अडचण नव्हती झालेली, म्हणून आता त्र्यंबक थोडा खुश झाला. आणि त्र्यंबकने असा विचार केला की बाबा आज थोडी महागाची दारू प्यायची, 2 क्वार्टर प्यायच्या 250-250 रुपयाच्या आणि 900 रुपये आपल्या बायकोच्या हातामध्ये देऊन टाकायचे. बायको खुश, आपण खुश, आपलं काम झालेलं सगळं ओके. मग दारूच्या ठेक्यावर जातो, तिथं 2 महागड्या दारूच्या क्वार्टरा घेतो आणि त्या तिथंच पितो. 2 पीपर्यंत तिथून उठत नाही आणि तो निघतो. आता 2 क्वार्टरा पिण्यापिण्याच्या नादामध्ये त्याला संध्याकाळचे 10 वाजतात. त्याच्यासोबत एक त्या बारमध्ये एक माणूस अजून पण दारू प्यायचा.
तर त्याची आणि त्याची ओळख होती. तर गप्पा गप्पामध्ये त्याला रात्रीचे 10 वाजले त्या बारमधून निघायसाठी. तर तो रस्त्याने आपल्या घराकडे येऊ लागला. आता जे त्याच्या घराकडे जाण्याचा रस्ता होता ते MIDC type होता. रस्ते होते, रस्त्यावर पूर्ण असे लाईट लावलेले होते आणि तो त्या रस्त्यानं चालतोय. असा चालतोय की त्याच्या डोक्यामध्ये दारूची धुंदी, एकीकडे ते विचार आणि एकीकडे तो असा आपले डोळे बंद करून आरामशीर टाक टूक टाक टूक टाक टूक टाक टूक घराकडे चालतोय. आता ज्या रस्त्यानं त्र्यंबक घराकडे रोज जात होता ना, त्या रस्त्यानं खूप सारे कुत्रे होते जे की त्याला रोज भुकायचे. रोज असा एक दिवस सुना नाही जायचा की ते कुत्रे त्याला भुकत नाहीत म्हणून. पण यावेळेस जेव्हा त्र्यंबक त्या रस्त्यानं चालत होता त्यावेळेस जे ते कुत्रे याला रोज भुकायचे ना, ते एकदम शांत होते. आणि त्या कुत्र्यांकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की ते सगळे कुत्रे त्र्यंबकला भीतायत. त्र्यंबक जसा जसा समोर जातोय तसे तसे रस्त्यात झोपलेले कुत्रे उठायला लागले आणि असे मागं दडायला लागले. आणि जसं की ती त्यांना असं खूप जास्त प्रमाणामध्ये भीतोय अशा प्रकारे ते कुत्रे त्या त्र्यंबककडे बघायला लागते. याला काय समजत नव्हतं काय चाललंय आणि काय नाही ते. तो एका जागेवर उभा राहिला, त्या कुत्र्यांकडे बघायला लागला, पण याला काय समजच ना. अहो, जे कुत्रे रोज आपल्याला भुकतायत ते कुत्रे आज आपल्याला भुकत नाही आहेत. ते कुत्रे एकदम आपल्याला भीतायत. याला समजेना ना की नेमकं आपल्यासोबत होतंय काय. आणि तेवढ्यात याचं लक्ष आपल्या त्या सावलीकडे गेलं, जी सावली वरच्या लाईटाने त्याला समोर दिसत होती, कारण की तो लाईटाच्या थोडासा समोर गेला होता. पण त्याच्या सावलीकडे पाहिल्याच्या नंतर त्याला आश्चर्यचकित गोष्ट काय वाटली माहिती आहे? त्याच्या सावलीसोबत अजून एक सावली होती आणि ती सावली एवढी धिप्पाड होती की त्र्यंबकसारखे 4 माणसं त्या एका सावलीत मावतील. त्र्यंबकची एक जी सावली होती ना, तिच्यासारख्या 4 सावल्या जेव्हा एकत्र येतील ना, तेवढी मोठी ती सावली होती. त्र्यंबक भिला, त्र्यंबकच्या अंगाला घाम आला. त्र्यंबक पटकन समोर पळाला आणि पाठीमाग वळून बघितलं कोण आहे म्हणून. त्याला कुणीच दिसलं नाही, कुणीच दिसलं नाही. मग हळूवार एक कुत्रं समोर आलं त्या लाईटामध्ये आणि बसलं आणि त्र्यंबककडं बघायला लागलं. आता त्र्यंबक त्याच्याकडं बघतोय, याला समजेना नेमकं नेमकं मॅटर काय आहे, ते कुत्रं का आलं म्हणून. पण एक गोष्ट त्र्यंबकच्या लक्षात आली आणि त्र्यंबकच्या डोळ्यांना दिसली आणि ती गोष्ट पाहिल्याच्या नंतर त्र्यंबकच्या पायाखालची जमीन सरकली. ते जे कुत्रं होतं त्याच्या गळ्यामध्ये एक पट्टा होता आणि त्याच्या गळ्यामधल्या पट्ट्यामध्ये तेच 3 हाडकं लटकलेले होते, जे 3 हाडकं त्याच्या त्र्यंबकने त्याच्या मालकाच्या हातामध्ये दिले होते. आणि ते कुत्रं तिथे येऊन बसलं होतं आणि सगळे कुत्रे त्या कुत्र्याला भीतायत. आता त्याला कळालं की मला कुत्रे भीत नव्हते, हा कुत्रा माझ्यासोबत येत होता, त्याच्यामुळं हे सगळे कुत्रे त्याला भीतायत. त्र्यंबकला गडबड वाटली. त्र्यंबक तिथून जोरात पळाला आपल्या घराकडं. जितका जोरात पळतोय, जितका जोरात पळतोय, तेवढं त्याला असं वाटतंय की मी असं पाठीमागं होल्डे जातोय, पाठीमागं होल्डे जातोय. आणि काही वेळ पळाल्याच्या नंतर त्याला त्याचं घर दिसतं.
त्याच्या श्वासामध्ये श्वास येतो. आपल्या घरापाशी जातो, घराचा दरवाजा ठोकावतो, पण घराचा दरवाजा आतून अगोदरच उघडलेला होता. सॉरी, अगोदर म्हणलोय, अगोदरच उघडलेला होता. शब्दाकडे लक्ष देऊ नका, थोडं भावनेकडे लक्ष ठेवा. माझे शब्द इकडे तिकडे जातात, थोडं समजून घ्या. अगोदरच उघडलेला होता. तो दरवाजा लोटतो आणि मधात बघतो तर त्याची बायको त्याच्यासमोर पूर्णपणे विवस्त्र बसलेली आहे. एकसारखी या त्र्यंबककडे बघतीये आणि आपल्या डाव्या हातामध्ये ज्या सुया असतील ना, आपली गुंड्या शिवण्याची सुई, त्या सुईने आपल्या हातावर असं मारते, खट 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 खट. तिचा पूर्ण डावा हात रक्ताने रक्त भंबाळ झाला होता. त्र्यंबकने आपला उजवा पाऊल त्याच्या घरात टाकलाच की त्याच्या नजरेसमोर सगळंच्या सगळं बदललं, सगळं बदललं, काहीच नाही राहिलं. त्याचं घर नाही, त्याची बायको नाही, ते परिसर नाही. त्र्यंबक त्या जाग्यावर जाऊन पोहोचला ज्या जाग्यावर त्र्यंबक पैसे घेऊन बाहेर निघाला होता. म्हणजे त्या घरामध्ये, ज्या घराच्या पाठीमागं त्र्यंबकने 10 बाय 10ची खड्डा खतला होता, लांबणीचा 10 फूट, खोल 10 फूट, तिथं त्या घरामध्ये. आणि समोर बघतो तर त्याचा तोच मालक ज्याने याला पहिल्या दिवशी 1100 रुपये दिले होते आणि दुसऱ्या दिवशी 1400 रुपये दिले होते. तो समोर बसलेला, त्याच्यासमोर ते 3 हाडकं आणि त्या हाडकांवर काहीतरी मंत्र वाचून तो विचित्र प्रकारचं पाणी फेकू लागला त्याच्यावर. आणि तो जसं जसं त्या हाडकावर पाणी टाकत होता तसं तसं त्या हाडकामधून वाफ बाहेर निघत होती. असं वाटत होतं की ते हाडकं असे फुल इस्त्यामध्ये तपवलेले आहेत, लोखंड कसं तपवतो आपण तशा प्रकारे. ते जसं जसं मंत्र वाचू लागलं तसं तसं त्र्यंबकला समजत नव्हतं की नेमकं व्हायलंय काय आणि काय. त्र्यंबकचं पूर्ण शरीर बोध पडायला लागलं. तेवढ्यात त्र्यंबकला असा अनुभव झाला की कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवलाय आणि त्र्यंबक पाठीमागं वळून बघतो तर एक खूपच भयानक माणूस, ज्याचं तोंड पूर्णपणे फाटलेलं होतं, त्याला डोळे नव्हते आणि त्याचे दात एखाद्या राक्षसासारखे होते. तो माणूस त्र्यंबकला हळूवार उचलतो आणि त्र्यंबकच्या पायाकडून त्र्यंबकला खायला चालू करतो. जसा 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 तो खातो तसं तसं त्र्यंबकला उलटी व्हायला लागते. त्याच्या तोंडामधून पोटात जे पण आहे ते सगळं उलटून पडायला लागतं. आणि अखेर कमरेपर्यंत खाणं झाल्याच्या नंतर त्र्यंबकला तिथं फरशीवर टाकण्यात येतं. पण त्याचा मालक तिथं येतो, त्याच्या शरीराला उचलतो आणि ज्यानं जो खड्डा खतला होता ना 10 फूट लांब आणि 10 फूट खोल, त्याच खड्ड्यामध्ये त्याचा मालक त्याला टाकतो आणि खोऱ्याने त्याच्यावर माती टाकतो. त्र्यंबकला सगळं दिसत होतं, सगळं अनुभव लागला की मला आता पुरल्या जाते, माझ्या अंगावर आता माती पडते, पण तो काहीही करू शकत नव्हता. पडता पडता त्याच्या डोळ्यांना जितकं दिसू लागलं त्याच्यावर माती पडली आणि त्र्यंबक दचकर झोपेतून उठला. इकडे तिकडे बघतो तर तो त्याच्याच घरात होता. त्याची बायको घरामध्ये स्वयंपाक करत होती, तो पलंगावर झोपलेला होता. घडीमध्ये सकाळचे 11 वाजलेले होते आणि त्याचा एक पाय तुटलेला होता. नंतर त्याला लक्षात आलं की आपला तर ॲक्सिडेंट झाला होता, पण त्याला हे पण लक्षात आलं की आपला ॲक्सिडेंट त्याच जागेवर झाला होता ज्या जाग्यावर त्याला ते काळं कुत्रं त्याच्या पाठीमागं येऊन उभं राहिलेलं दिसलं होतं. त्याच जाग्यावर त्याला एका कारवाल्याने जोरात धडकवलं होतं. आणि तेव्हा त्र्यंबकला थोडंफार असं वाटायला लागलं की माझ्यासोबत तसंच तर काही झालं नाही ना, जे मला स्वप्न पडलं तसंच. जर याचा स्वप्नाचा आणि माझ्या त्या अपघाताचा काही संबंध नसता तर मला तीच जागा का दिसली असेल आणि त्याच जागेवर ते कुत्रं का दिसलं असेल आणि मला तीच कार का दिसली असेल ज्या कारीने माझा ॲक्सिडेंट केला होता. आणि तोच माणूस ज्याने माझ्या फॅमिलीला पैसे दिले होते माझा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर, 1.5 लाख रुपये त्या माणसाने त्र्यंबकला दिले होते भरपाई म्हणून. तर इथंच हे स्वप्न आणि ही स्टोरी संपते. स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे किंवा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ज्यावर तुम्हाला सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी पाठवू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशीसुद्धा, आपल्या चॅनलवरच्या प्रत्येक घटना, प्रत्येक भयकथा ह्या फक्त मनोरंजन म्हणूनच बघा. आपल्या पर्सनल लाईफमध्ये यांचा काहीही उपयोग करू नका आणि तसंही होतही नाही. काल्पनिक गोष्टी मनोरंजनासाठी आपण जशा ऐकतो तशा प्रकारे तुम्ही ऐका आणि मनोरंजन करून घ्या. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.